दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
युवा एक साथ फाउंडेशन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अहमदनगर शहरामध्ये एक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. असाच एक जाहीर कार्यक्रम शुक्रवारी नऊ फेब्रुवारीला सकाळी अकरा ते दोन या वेळेमध्ये शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक निमंत्रित करण्यात आलेत. वयामध्ये येत असताना मुलं-मुलींमध्ये शारीरिक बदल आणि वैचारिक बदल घडतात. सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे मुलामुलींचं प्रेमाच्या नावाखाली भरकटण्याचं प्रमाण जास्त आहे. त्याचा सामाजिक आणि मानसिक त्रास त्यांच्या जन्मदात्या मातापित्यांना होत असतो. त्यानंतर मुलींनाही विशेष पश्चाताप होतो. मात्र यावेळी हातातून वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं युवा परिवर्तनाचा मुद्दा पकडून या विषयावर उत्तमरित्या संवाद साधणारे, मुलामुलींमध्ये परिवर्तन घडवून आणणारे सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांच्या जाहीर व्याख्यानाचं आयोजन केलं गेलंय. या कार्यक्रमातून मुलामुलींना भविष्यासाठी चांगले विचार आणि संस्कार मिळणार आहेत. आदर्श युवा पिढी निर्माण होण्यासाठी हातभार लागणार आहे, असं संस्थेचे अध्यक्ष रोहित काळोखे यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलं आहे.
मी एक वर्षापासून आपण ग- गरीब लोकांना, रस्त्यावरच्या लोकांना आपण डोनेट करतो. लहान मुलांना आपण जो जेवढी गरज पडेल आपण तो तिथपर्यंत आपण पोचत असतो. आणि आत्तापर्यंत आम्ही अनाथाश्रमात फॅन वाटप म्हणा किंवा मिक्सर वाटप म्हणा, असे कार्यक्रम विविध ठिकाणी आम्ही केलेला आहे. किराणा वाटप म्हणा, आम्ही रोडवरच्या व- व्यक्तींना आम्ही अ, ग- खाऊ वाटप म्हणा, व- वही वाटप म्हणा, शालेय वस्तू म्हणा, आम्ही असे वाटप केलेलं आहे. आणि आमच्या फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या एका वर्ष पूर्ण निमित्त आम्ही वर्धापन दिन निमित्त आम्ही एक युवा परिवर्तन कार्यक्रम केलेला आहे. युवा परिवर्तन कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वसंत हंकारे म्हणून मोठे प्रबोधनकार आहेत, त्यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे. आणि त्यांचा हेतू असा आहे, आपला अ, आपलं युवा पिढी आहे ते सोशल मीडियामुळे जी अ, अ, बाहेर अ, द- दुर्लक्ष होत आहे त्यांच्यावर, त्यांना आपल्याला प्र प्रबोधन करायचं आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार मिळण्यासाठी आपला हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त पोच पोचण्याचा आम्ही कार्य अ, कार्य करत आहे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. सो सोशल गोष्टीमुळं किंवा आजकाल जे मु- मुलं मुली प- पळून जातात ते किंवा काही गोष्टी त्यांना इम्पॅक्ट होतोय की आईवडिलांना त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय, आईवडिलांना पश्चाताप पश्चाताप होतोय याचा, त्याच्यामुळे हा संस्कारदीप कार्यक्रम आपण अ, नंदनवन लॉन इथे आपण शुक शुक्रवारी या नऊ तारखेला अकरा वाजता अ, युवा परिवर्तन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण तिथे अ, दिव्यांग लोकांना व्हीलचेअर वाटप करणार आहे.
रक्ती रक्तदान शिबिर पण रक्तदान शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे. आणि सर्वांना आम्ही आयोजित करतो, सर्व मुलं मुलींना व आईवडिलांना आयोजित करतो की प- पालकांना पण आयोजित करतो की सर्व मुलं मुलं मुलींना नक्की अ, या कार्यक्रमाला घेऊन या. नक्की संस्कार होण्याचे कार्य आम्ही करत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने त्या अ, कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
या कार्यक्रमात दिव्यांगांना मोफत व्हीलचेअरचं देखील वाटप केलं जाणार असून नगर जिल्ह्यातील युवा वर्गातील मुलामुलींनी आणि पालकांनी या कार्यक्रमाला हजर राहावं असं आवाहन युवा एक साथ फाउंडेशनच्या वतीनं केलं गेलंय. यावेळी उपाध्यक्ष संदेश कानडे, कार्याध्यक्ष ओंकार पागावाड, खजिनदार महेश साठे, सचिव साईराज चव्हाण, राज जाधव, सुमित भिंगारदिवे, किरण पालवे, प्रशांत कानगरे, टेरी वाघमारे, हर्षय शिरसाट, प्रिया धायतडक, प्रितेश मोहिते, प्रीती क्षेत्रे, यश शेकटकर, श्रेया कसबेकर हे कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.